मित्रांनो, कापसाच्या आयातीवरील आयात शुल्क हे 31 डिसेंबर 2025 पर्यंत झिरो करण्यात आले आहे. परिणामी यंदाही कापसाला बाजारभाव जास्त राहील याची शक्यता फार कमी आहे. यावर्षी कापसाला 8110 रुपये इतका हमीभाव निश्चित करण्यात आला आहे. या हमीभावाने आपला कापूस विक्री करण्यासाठी CCI कडे नोंदणी करणे गरजेचे आहे. यासाठी CCI ने कपास किसान नावाचे ॲप लॉन्च केले आहे. मित्रांनो, या कपास किसान ॲपवर नोंदणी करण्याची शेवटची तारीख 31 सप्टेंबर 2025 असून 15 ऑक्टोबर 2025 पासून CCI कडून प्रत्यक्ष कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. यासाठी शेतकऱ्याने आपली नोंदणी या कपास किसान या ॲपवर कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, यासाठी आपण प्ले स्टोअरवरून कपास किसान नावाचे ॲप डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर ॲप ओपन केल्यावर येथे आपण आपला चालू मोबाईल नंबर टाकायचा व जनरेट OTP यावर क्लिक करायचं व येथे मोबाईल नंबरवरती जो आपला 4 अंकी OTP येईल तो येथे टाकायचा व व्हेरीफाय OTP यावर क्लिक करायचं. येथील रजिस्ट्रेशन डिटेल हा पर्याय निवडा. येथे रजिस्ट्रेशन नंबर हा जो बॉक्स आहे तो आपण असाच रिकामा ठेवायचा आहे, कारण आपलं रजिस्ट्रेशन जेव्हा अप्रूव्ह होईल त्यावेळेस आपल्याला हा रजिस्ट्रेशन नंबर मिळत असतो. पुढे येथे टायटल निवडायचं. जर नोंदणी करणारा व्यक्ती पुरुष असेल तर MR म्हणजेच मिस्टर, जर नोंदणी करणारी महिला विवाहित असेल तर MRS म्हणजेच मिसेस व अविवाहित महिला असेल तर MS म्हणजे मिस. त्यानंतर येथे आधारवर जसं नाव आहे तसं येथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर येथे वडिलांचं नाव टाका व पुढे जेंडर निवडा. पुरुष असेल तर मेल, महिला असल्यास फिमेल. येथे जन्मतारीख निवडा. येथे कॅटेगरी निवडा. आपली जी कास्ट असेल ती आपण कॅटेगरी निवडायची आहे, म्हणजे SC, ST, OBC, general जे असेल ते. येथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपला मोबाईल नंबर आपला ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर खाली आपला ॲड्रेस म्हणजेच पत्ता टाकायचा व नंतर राज्य निवडायचं. त्यानंतर पुढे जिल्हा निवडा. नंतर सिलेक्ट मंडलमध्ये आपला तालुका निवडायचा आहे. पुढे आपलं गाव निवडायचं व नंतर आपल्या जवळचं आपल्या सोयीनुसार मार्केट निवडायचं. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये स्वतःची जमीन असेल तर ओनर सिलेक्ट करा. त्यानंतर 7/12 उतारामध्ये आपला गट क्रमांक टाका. येथे उपविभाग क्रमांक किंवा गट क्रमांक टाका. उपविभाग क्रमांक 7/12 वरती येथे असतो. अशा प्रकारे गट क्रमांक व उपविभाग क्रमांक हा नंबर टाकायचा आहे. येथे खाता नंबर टाका. खाता नंबर असा आपल्या नावाच्या अगोदर असतो 7/12वर, हा खाता नंबर येथे टाकायचा. येथे जमीन किती आहे हे एकरमध्ये टाकायचं की हेक्टरमध्ये हे निवडा, परंतु येथे आपण एकर हा पर्याय निवडायचा आहे, कारण की नंतर आपल्याला सोपं जातं. येथे आपल्या नावावर जितकी जमीन असेल तितकी येथे एकरमध्ये टाकायची आहे. काय जे असेल 1 एकर, 2 एकर, 5 एकर ते येथे टाकायचे आहे व त्यापैकी किती एकर क्षेत्रावर आपला कापूस आहे ते येथे टाकायचं. एकरमध्ये टाका, कारण वरती आपण एकर हा पर्याय निवडलेला आहे. येथे पिकाचा प्रकार म्हणजे कपाशीची लागवड आपण कशी केलेली आहे. ट्रेडिशनल असेल तर ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक पद्धत, HDPE म्हणजे सघन पद्धत, त्यानंतर देशी कॉटन आणि क्लोजर स्पेसिंग. क्लोजर स्पेसिंग म्हणजे कमी अंतरावर केलेली लागवड. यानुसार आपला आपण पर्याय टिक करायचा आहे.
व त्यापुढे किती एकर क्षेत्रावर अशा प्रकारे लागवड केलेली आहे ते टाकायचं. उदाहरणार्थ 1 एकर कापूस आहे, तो सर्वच्या सर्व पारंपरिक पद्धतीने लावलेला आहे, त्यामुळे ट्रेडिशनल पर्याय निवडून त्याच्या पुढे 1 एकर म्हणजे 1 हे टाकायचं आहे. व येथे क्लिक करून आपण शेतकऱ्याचा फोटो घ्यायचा व याच पर्यायावरती परत एकदा क्लिक करून आधार कार्डचा मागचा व पुढचा अशा प्रकारे दोन्ही बाजूने फोटो अपलोड करायचा. त्यानंतर या पर्यायावर क्लिक करून आपण आपला सातबारा अपलोड करायचा. सातबारा PDF मध्ये मोबाईलवर कसा डाउनलोड करायचा तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपण तो व्हिडिओ पहा व 15 रुपयामध्ये आपला डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा ते आपण पाहून डाउनलोड करा व येथे अपलोड करा. व त्यानंतर आपण येथे सबमिट रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवर असा मेसेज येईल, याला ओके करा. आपले रजिस्ट्रेशन अप्रूव्ह झाल्यानंतर कापूस विक्रीसाठी स्लॉट कसा बुक करायचा तेही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.